नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओची चर्चा बेण्या आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे आजचे, आणि बेण्याची मागणी कमी याच्यावर सुद्धा चर्चा करणार आहे. आणि मित्रांनो, आमचा घाटनांद्रा परिसर, आमठाणा परिसर आणि लिंबाजी चिंचोली या परिसरामध्ये बेण्याची मागणी कशी आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. आणि घाटनांद्रा, आमठाणा, चिंचोली याच्यावर आपल्या आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे मित्रांनो. कारण आमचा तालुका आहे सोयगाव. सोयगाव तालुक्यामध्ये एकदम कमी प्रमाणामध्ये लागवड कमी असते मित्रांनो. सोयगाव तालुक्यामध्ये संभाजीनगरचा शेवटचा तालुका म्हणजे खानदेश बॉर्डरवरचा मित्रांनो, एकदम लागवड कमी असते. पण आमच्याकडे घाटावरचे जे लोक आहे, चिंचोली, लिंबाजी, कन्नड तालुक्यातले जे शेतकरी आहे ते आमच्याकडे 100मधून 50 शेतकरी तरी आमच्याकडे खाली सोयगाव तालुक्यामध्ये बेण्यासाठी येत असतात मित्रांनो. याच्यावर आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, आज जर आलेबाजार भावाविषयी जर चर्चा म्हटली तर आमच्या गावापाशी एक वनगाव म्हणून गाव आहे, तिथं 2200 रुपयाने आज खंदणी चालू आहे मित्रांनो. धुनी म्हणजे 2200 रुपये क्विंटलनी भाव चालू आहे मित्रांनो आजचा जागेवरचा. आणि मित्रांनो, काल मी वरती घाटावरती गेलो होतो, चिंचोली, आमठाणा या म्हणजे कन्नड तालुक्यामध्ये थोडं पिशोरपर्यंत गेलो होतो ना, तर पूर्ण चर्चा घेतली मित्रांनो. 3100 रुपये, 3200 रुपये अशी बेण्याची खरेदी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आले बाजार भावामध्ये सुधारणा काहीच झाली नाही. आता काही शेतकऱ्यांचा विषय असा आहे मित्रांनो, 100मधून 50 शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की रमजान गेल्यानंतर, रमजान झाल्यानंतर बेण्यामध्ये सुधारणा होईल, त्याच्यामुळे शेतकरी थोडे थांबलेले. शेतकरी थांबूनसुद्धा म्हणजे काढणी कमी चालू असं म्हणजे शेतकरी देण्यासाठी थांबलेले आहेत, बरोबर. त्याच्यामुळे तरीसुद्धा हे जे माल आहे मित्रांनो, भाव आहे तो म्हणजे 25पर्यंत, 25-26पर्यंत गेला होता, तो मायनसमध्ये आलेला आहे. म्हणजे शेतकरी कमी काढताय तरीसुद्धा मायनसमध्ये गेलेला आहे मित्रांनो. तर विचार करा, रमजानचा आणि आलेबाजार भावाचा काही संबंध नाही आहे मित्रांनो. शक्यतो माझा एक असा अंदाज आहे, हा जो भाव आहे 2200-2300 आज जागेवरचा आमच्याकडचा, तर तो वाढून वाढून किती वाढणार आहे, 200-300 रुपये वाढण्याचे चान्स आहे मित्रांनो. म्हणजे 2500पर्यंत भाव जातील, म्हणजे 1 तारीखनंतर, असं अंदाज आहे, पण सांगू शकत नाही मित्रांनो. पण भाव वाढण्याचे चान्सेस फार कमी आहे मित्रांनो ह्या वर्षी, कारण लागवड जास्त झालेली होती आणि जे नवीन शेतकरी इच्छुक नाही मित्रांनो यावर्षी, कारण मागच्या वर्षी 10,000, 10.5, 11,000 रुपयाचं बेणं घेऊनसुद्धा त्यांचे एक रुपयासुद्धा निघाला नाही मित्रांनो. तर यावर्षी नवीन शेतकरी डायरेक्ट लागवड करायचं नाहीच म्हणतोय मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्याने 2 एकर लावलेलं होतं, ज्याचं घरचं बेणं होतं, तो सुद्धा यावर्षी एकच एकर लावणार आहे, म्हणजे असा अंदाज आहे मित्रांनो, एकच एकर लावणार आहे. पहा तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत जातो आहे आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात आहे का, म्हणजे व्हिडिओ बनवू याच्यापुढं का नाही बनवू, याच्यावरसुद्धा मला कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण याच्यामागचं मी का सांगतोय तुम्हाला, एका जणाची कमेंट आली होती मित्रांनो मला काल परवाच्या व्हिडिओला की तुला काय कळतं म्हणे. विषय असा आहे मित्रांनो, त्याची कमेंट जर मी तुम्हाला स्क्रीनवर जर दावली असती तर ती दावासारखीसुद्धा कमेंट नव्हती मित्रांनो. तुला काय कळतं, आणि त्याच्यामध्ये एक असा थोडा विचित्र शब्द होता मित्रांनो, ते मी तो काही काही सांगत नाही तुम्हाला. तर आता मित्रांनो तुमच्यावरच आहे, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, म्हणजे मी तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट देत राहील. जय जवान, जय किसान.